म्हण बरं.
हा लगेच. हा हो अंटा मावा वा हो अंटा मावा.
हा उ अंटा मावा वा उ अंटा मावा
हा हो अंटा मावा वा हो अंटा मावा.
हा उ अंटा मावा वा उ अंटा मावा.
हा हो बोलेगा साला हो अंटा मावा.
हा उ बोलेगा साला उ अंटा मावा.
काय झालं?
म्हातारीची तू म्हातारीची.
काय झालं भाऊ?
अरे तू शाणी सुरती म्हातारी, मला वाटलं तुला गवळण येत असल.
बरोबर आहे. हा भाऊ आता देवाची म्हणते.
गवळणी देवाच्या ह्या. जर कधी आता देवाची गवळण म्हणली नाही, इकडून तोंड चालू करीन बेटे.
हा यो बापू तुम्हाला बोलायचं असेल तुम्ही मागं जाऊन बसा तिकडे.
गवळण म्हण. ए शांत बसा रे.
ए चिल्लर पार्टी.
लड्डू मुत्याना अवतार धरुणे संचारी देवर. लड्डू मुत्याना अवतार धरुणे संचारी देवर. संचार माणूस अवतार म्हणे लड्डू मुत्यार आवरे लड्डू मुत्यार आवरे लड्डू मुत्यार. होय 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 टेंगे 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 टेंगे
टेंगे टेंगे टेंगे.
चिप टपाक डमडम तेरी झलक शरफे श्रीवल्ले नैना मदत वरपे. ओ तेरी झलक शरफे श्रीवल्ले नैना मदत वरपे. मनी मैं श्रीवल्ली है.
वा रे वा,
क्या है?
कोण आहे तू?
श्रीवल्ली
कोण आहे तू?
मैं श्रीवल्ली.
आणि मग तू कोरडी होती का वा?
अरे वो कोल्डी नहीं, मैं पुष्पा राज की श्रीवल्ली.
मग
ही अलीकडे टोल्यावर आता.
तू कितना भी मार मैं झुकती नहीं.
आ
कितना भी मार मैं झुकती.
नाही झुकती तू.
हाँ हाँ नहीं झुकती नहीं झुकती नहीं झुकती नहीं झुकती. मार खागे मोती की पण झुकी.
ए? अरे एक गवळण येत नाही तुला, एक गवळण
भाऊ मला एक गवळण येत नाही. माझ्या पोरी चांगल्या गवळण म्हणते.
म्हणजे पोरी सोबत आहे.
हा अग जॅक तुम्ही बिस्मिल्ला
आवाज द्या पोरीला.
अग काय का मी
चालतं तुला पाहायला का पुरा आला.
हे अरे गफूर दिसतो तुला मी. हा
भाऊ राग न येऊन देऊ. माझ्याकडे पाहिलं बकऱ्या होत्या.
बर
असाच यायचं तोय तोय म्हणे जागेवाला नेहमी बकऱ्या घ्यायला यायचं माझ्याकडे.
असं
एक दिवस पुऱ्या बकऱ्या ऐकून टाकल्या.
बर
या गावातल्या बाया भालत्याच बोलल्या, इकडंच खपतीन इकडंच मरतीन.
कस काय ग? हम्म
पुऱ्या बकऱ्या ऐकल्या भाऊ. एक दिवस माझ्या म्हाताऱ्याला दुधात चहा ध्यान आलं.
बर
शेजारणीकडे गेले भाऊ, शेजारणीकडे बकरे दूध आणायला गेले.
हम्म बर
दूध तर नाही दिलं पण अशी तोंड टाकून बोलली भाऊ.
शेजारी काय बोलली?
शेजारीने म्हणलंच बकऱ्या दुधात चहा प्यायची हौशी, एखादा बकऱ्यावाला नवरा करा म्हणे.
हा हा अरे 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 म्हातारे, हा शब्द तुझ्या काळजाला लागला असेल.
हा भाऊ काळजाला लागून माझ्या टाळून लागला लागे
टाळूला शब्द लागत आहे, अवघडच आहे.
लागतो माझ्या कधी मधी. हो असा राग आला.
हम्म बर
लगेच बाजारात गेले सोनाराकडं. लगेच बाजारात गेले माझ्या कानातले घुंगर मोडले.
हाव का घुंगर घुंगर पागलवानाचे त्याला झुंबर म्हणते ना झुंबर.
काय म्हणते? हा आता मी त्याला
अ, नको लाजू, नको लाजू.
हा गुंगरच म्हणते हो भाऊ.
हं. बर.
माझ्या कानातले झुंगर मोडले, लगे माझ्या गळ्यातलं मंगळ कुत्रा मोडून टाकलं.
हम्म.
हा मंगळसूत्र बरं बरं झालं, एखादा घ्यायला बांधून नाही हिंडली गळ्यात.
काय झालं? काय म्हणते का त्याला?
अगं त्याला मणी मंगळसूत्र.
हा मनी मंगळसूत्र मोडलं भाऊ.
हा.
बाजारात गेले, सौदा काही जमाना.
बर. कस काय?
एक म्हातारा बसलो शेजारी.
बर.
नाही सौदा जमला चालतं म्हणलं, पण हे म्हातारा गोळीन मी सौदा करायला.
हा. कशाला असं बोल.
हा जेच घातला रे भाऊ रुमाला खाली हात.
बर.
कोणी म्हणतंय का आपा तर कोणी म्हणतंय सापा.
हा.
बाजारात गेले म्हणून या दोन पाठी आणल्या.
ए ए ए पा ठीक आहे त्या का?
अशी गॅरंटी दिली ती भाऊ यायची.
कशी?
पहिल्या झोपेल तीन तीन पिल्ले देईन म्हणे.
हा सारे निलेश गावामध्ये आमचीच पिल्ले भाऊ.
भाऊ सगळा धोका झाला.
काय झालं ग?
हिनं दोनच बोकडे दिले.
कुठे?
ते तिकडे माग बसले या पोरीच्या. ते बघ एक बाजूला झालं. हे हे दोन्ही हे.
का ग का ग? ए, ए, ते एक कोण बारीक आहे?
हा ती एक असं बारीक पडलं भाऊ.
हम्म.
ये वाल्या कानाच्या बाकरान त्याला पिऊनच दिलं नाही.
ए
एकला सांड प्याला मग हे मोठा झाला.
I mummy, I mummy, I O mummy, I मा, आय माव,
काय ग? O O काय अगं काय का माझ्या तोंडात मारती तू आता?
I mummy, मी तुला कधी झाले का?
काय
त्या आईचा याडांबा एवढा आळे पिळे देऊन
तू का भाऊ? ही पोरगीला दुःखात होईल भाऊ मला.
कस काय ग?
सगळं मला मारलं ते बरं केलं भाऊ, माझ्या पोरीला मारू नका.
हा. अगं ती दुःखात कशी झाली?
ही पोरगी ना भाऊ, हिचा बाप मेल्यावर झाली.
हा. झाली का रे? ए, ए, ए. बाप मेले हर पोरं होत असते काय?
डोक्यात का तू भावातात काही नाक ठेवते का नाही तुला?
काय झालं? काय झालं काय?
अगं बाप मेल्यावर कुठे लेकर होते का?
अगं तुला काय माहिती, तू लहान होती भाऊ.
हम्म.
ही सात महिन्याची पोटात होती, नंतर दोन महिन्यांनी झाली.
आणि नंतर केव्हा झाले का?
असं ना, असं पटपट बोलत जा.
हा भाऊ एक मोहा शंकरपाळ्या चालतं. शंकरपाळ्या ही शंकरपाळ्या भाऊ.
कोणता?
हा यो बिल दुःखात झाला भाऊ मला.
हे दुःखातच झालं नाही, दुःखातच जिंदगी चालली कोणी.
यो दुःखात झाला भाऊ, यो दु- यो दु- यो दुःखात झाला झाला पण यानं आम्हाला दुःख द्यायला लावलं भाऊ.
हा. कर तुम्हाला खाय प्यायला काही नाही करे?
हा आता गंज खायला भाऊ आम्हाला,
त्या हातापायाच्या काढे.
अरे याला इमोशनल आहे.
पण आ- आम्हाला इष्ट आणि व्हॉट्सअप काही सुधरूनच देईना, त्याच्यामुळे आम्ही खराब झालो भाऊ.
हा हा बरोबर आहे, बरोबर.
यो लय दुःखात झाला भाऊ.
दुःखात कसा?
हा
आपल्या दादाला नाही पोट राहिलं बया.
हम्म, हाव ना बा. यो येईन भाऊ, यो माझ्या लग्नाच्या आधीच आहे.
हम्म. देव एक बाज काढून ठेव.
काय झालं
लग्नाच्या आधी पोरं होत असते.
हो? वाईट नको वाटून देऊ.
काय?
बायला माझ्या माय बापाची गरिबी होती, मला सवतीवर दिली आणि त्या सवतीचा यो माझ्याकडे सांभाळायला आला.
हा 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 हा. म्हातारे, तुझे मुलं छान आहे, सगळं छान आहे.
हा बरोबर आहे.
तुझ्या पोरीला म्हणा सुंदर देवाची सेवा करा, असं वेडं वाकडं चालणार नाही, समजलं?
हा हा असं का? बरोबर चालतं राहता कर यायची शावा.
काय ग मम्मी, कशी असती ती?
शेवा तुला माहित नाही का?
नाही ना बया इतकं लांब.
अगं एक सास्या राहतो एवढा. हा एवढाच राहतो, सास्या राहतो, त्याच्यात पीठ भरायचं,
हम्म हा बराच
हम्म.
त्याला दाबाचं.
हा
बर.
पिरिरिरिरिरि.
बावळट.
काय झालं
अरे सेवा भजे कुरडया बोंड नाही, सेवा करा म्हणजे गवळण म्हणा, गवळण.
मग? हा गौ
श्री कृष्ण भगवंताची गवळण.
गवळण आताच म्हणायची का
हा.
नाही ना, या बाया उठून गेल्यावर म्हण
मग?
अय अगं लगेच म्हणा, लगेच.
अन बाई खा
ना बाई.
वा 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 वा, मायलेकी सारखेच आहे, सारखाच भोंगा खाडी त्या.
अन म्हणू का?
आणि म्हणा ना.
वा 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 वा, म्हातारे चांगला घराणा सुधरेल तुझा.
हम्म.
मान बाई गवळण.
<laughs> म्हणू का भाऊ?
हा, म्हणा म्हणा.
सूर द्या बरं. हा हा, दो लफ्जों में लिख दी मैंने अपनी प्रेम कहानी, तू मेरे दिल का राजा बन जा, मैं तेरे दिल की रानी.
वा रे वा,
हो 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 हा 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 ओ.
ओ ओ ओ
वा रे वा.
भोला भाला दिल जो मेरा कर बैठे नादानी, तू मेरे दिल का राजा बन जा, मैं तेरे दिल की.
ओ मेरी महबूबा महबूबा महबूबा, तुझे जाना है तो जा, तेरी मर्जी मेरा.
मर्जी मेरा क्या.
ए, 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 मला बोलती माझी मुलगी गवळणीमध्ये फार हुशार आहे.
हा
देवाच्या गवळणी ह्या.
भाऊ, त्याच्यात आमची काही चुकी नाही.
आ भाऊ, जाऊ द्या, माझं चुकलं असन.
हा हा हा
माझी मम्मी ना अहो असा डान्स करून गवळण म्हणती ना.
हा
अगं बाई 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 का बाई, आई यांना नाचून दाख आणि गवळण म्हण बर.
हा काय माय.
अगं म्हातारे, तुला एवढं सगळं काही येतं, मग आतापर्यंतच का नाही म्हणली?
हा हा भाऊ काय सांगू तुम्हाला, आम्ही कॅसिट आम्ही कॅसिटवाल्या कॅसिट दिल्या या गावात, आम्ही कॅसिट लावल्या या गावातल्या लोकांना, असं आम्हाला कुठलं.
आ हा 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 म्हातारे तुझ्या घरचा आला.
हा यो भया, तुम्ही इकडे काय आले? ओय आप दावडाला, अय माय, अय चौ घाल्या यो बया, तिकडे पोरं सोरं पाहा ना, मी इकडे कार्यक्रमाला आले तर. हा यो बापा.
बसा बसा, तुम्ही हुशार आहे ना, बसा ना तुम्ही, हुशार आहे ना. हा, तुमचं गाणं होईल ना, बसा ना तुम्ही.
असं देवाचं नाव घ्यावं.
म्हणजे भजन पूजन करून नाव घ्यायचं का?
हो.
जाऊ द्या देवा, थट्टा मस्करी भरपूर झाली, लगेच गवळण म्हणते.
बर, लगेच गवळण म्हणा.
हा.